Chhatrapati Shivaji Maharaj की.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या म्हणजे तुमच्या हक्काच्या आगरी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आजची तारीख आहे एकोणीस आणि तुम्ही बघत असाल मी मंदिराजवळ आलेलो आहे आणि रात्र झालेली आहे बघा एकदम. तर उद्या वीस तारीख आहे. वीस तारीख निमित्त शिव राज्याभिषेक सोहळा आहे. त्यानिमित्त आम्ही चाललो आहोत रायगड किल्ल्यावर चाललो आहोत. किल्ले रायगडला चाललेलो आहोत आणि कमसे कम आम्ही सतरा ते अठरा ड्रायव्हर पकडून अठरा जण आहोत. आता आमची जर्नी चालू होईल, नाईट जर्नी. आणि डायरेक्ट आम्ही आपण तुम्हाला डायरेक्ट रायगडलाच भेटू, रायगड किल्ल्याच्या इथंच भेटू. हे बघा एवढे जण आहो, गावातलं सगळंच आहेत आणि काही जण आहेत बाहेरचं, एक दोघं जण. नितीन हाय. तर सर्वच असं चाललेलं आहोत. तुम्हाला नंतर मी गाडीत दाखवतो. तर चला, समोर एक आपली गाडी थांबलेली आहे, तर जाऊ आपण, तो भेटूया गाडीमध्ये. अशा प्रकारे आपली सतरा सीटर बस आहे, छोटी मिनी बस. तर याच्यामध्ये आपल्याला जावंच आहे आणि आपली सगळी पोरात. नितीनने फोडलाय नारळ. चलो आतमध्ये जाऊया. चला तर कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा मंगल मूर्ती रत्नेश्वरी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की. चला तर महादेव. चला तर पुढचा मार्ग घेऊया आपण आणि निघूया ट्रॅव्हलिंग रायगड किल्ले. तर आपण डायरेक्ट आहे ना रायगड किल्ल्यावरच भेटू. अं, इथं पोहोचल्यावर आपला ब्लॉग चालू होईल दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे अं, वीस तारखेचा. आज फक्त आपण ही ट्रॅव्हलिंग एवढी काही दाखवू शकत नाही, तर आपण डायरेक्ट भेटूया किल्ल्याजवळच रायगडला. रायगडला पोचता पोचता मी सर्व माझ्या मित्रांची तुमची ओळख करून देते, जेणेकरून तुम्ही सर्वांना ओळखणार. तर अं, पहिलेच अं, इथं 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 जगदीश दादा, अमर आणि स्वतः नितीन, मिहीर, अं, भाई नाव आ सतीश पाटील दाड आणि आपलेच ब्लॉगर जयेश ठाकूर स्वतः, केदार, पराग
अरे मीरला ठेवलं.
नवनिर्वाचित नवरा.
आणि जे आपले गावचे राहुल ठाकूरजी, दिवेश, पियुष काय बोलतो, आणि आपले बाय नमस्कार जितेश ठाकूर.
पियुष स्माईल पाहिजे हा. स्माईल स्माईल.
नाव सांग, नाव सांग.
वैभव.
वैभव, राजीव आणि आपले मिलिंद. महादेव महादेव महादेव. तुझं नाव? जय शिवाजी, जय शिवाजी. भाऊ तुझं नाव? वंश आणि नवीन. बाय. चला तर असे सर्व आम्ही टोटल
ड्रायव्हरला पाठी बघायला सांग.
ड्रायव्हर ड्रायव्हरची ओळख करून द्या भाई.
ड्रायव्हरला घेतोय. नाही नको नको. तर असे आम्ही सतरा जण आणि आपले ड्रायव्हर दादा पकडून अठरा जण तर चाललो. प्रवास सुरू आहे आणि तुमची मी ओळख केलेली आहे. जवऱ्यांची ओळख केली, तवऱ्यावी सबस्क्राईब केला होतं, भारी वाटेल. नक्की आपल्या चॅनलला Nitesh teju या चॅनलला सबस्क्राईब करा. काय बोलताय, कोण राहिला असेल तर करून टाका लवकर, आणि तुम्ही पण करा लवकर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे आपले वीस के लवकर होतील. आतापर्यंत मला वाटतं अठरा के काहीतरी झालेले आहे. तर धन्यवाद सर्वांचं, असंच सपोर्ट असू द्या. तर चला आपण रायगडचा प्रवास करूया. दादांना मी नंतर तुम्हाला दाखवीन ड्रायव्हर दादांना, कारण की सध्या ते ड्रायव्हिंग करतात, त्यांना त्रास नको. छत्रपती शिवाजी महाराज की.
उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलस्वार.
मित्रांनो फायनली गडाला चढाची एंट्री आहे ना, सुरुवात तिथं पोहोचलेलो आहे. इथून चढचा इथे कुठं पुढचे ते साईडचे.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर. मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय नाणी दरवाजा ना बा, नाणी दरवाजाकडनं, कारण की मागाशी जो आपण घोषणा दिली छत्रपती शिवाजी महाराजांची, तिथनं जो रस्ता होता ना त्या साईडने नाही, त्याच्या पुढून रस्ता गेलेला आहे ना, त्या साईडशी आम्ही चाललोय. हे बघा समोरच रस्ता आहे, तर तिकडनं चालू.
हे काय तुमचा टायगर बायगर आता या.
नो नाणे दरवाजाचा रस्ता सुरू झालेला आहे. हे बघा इथं फ्रीमध्ये पाण्याच्या बाटल्या, म्हणजे इथनं तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता. म्हणजे मला वाटतं बहुतेक आजच्या दिवशी पण आजच असतील बहुतेक. आज सोय मस्त केलेली आहे. हे घे रे, पाहिजे असेल तर एक एक घे, घेऊ शकतोस बिनधास्त, असं काय नाही, फ्रीमध्ये आहे. हे बघा मस्त अशी सुविधा केलेली आहे चांगली, फ्रीमध्ये पाणी घेऊ शकता तुम्ही. हे आजचा दिवसच आहे पण. आणि वाजलेत आता ट्रेकिंग साडेतीन वाजले, आमची सुरुवात झाली साडेतीन वाजता. आता ट्रेकिंगला मेन जी ट्रेकिंग आहे गडाची ती सुरू झाली आहे. बघूया आता वरती कधी पोचताव, तुम्हाला मी सांगेन किती वाजता पोचलो, म्हणजे किती तास लागलं. इथनं नाही, आता इथनं साडेतीन वाजता वरती आपण किती वाजता पोचतो ते आम्ही तुम्हाला कळवतोय. तर पोचलो आता नाणे दरवाजाकडे.
इको बघा, इको.
राहुल
राहुल
राहुल इको बघा इको.
राहुल
चला थोडीफार मस्ती पाहिजेच, मस्ती असल्यावर म्हणजे चढायला पण आहे ना इझी होतं.
अरुंद पायऱ्या डाव्या बाजूने, डाव्या बाजूने चला.
डाव्या बाजूने, डाव्या बाजूने चला.
ही नाही डावे, ते डावे.
ही ही डावी, हा ही डावी बघा, ही डावी या साईडची, कारण की त्या साईडला असा धक्का लागला तर डायरेक्ट खाली जाऊ शकतो ना, डायरेक्ट खाली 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 डायरेक्ट. जास्त रे कमी डायरेक्ट जाऊ जाऊ चला वरती. आता मित्रांनो आपण महादरवाजाजवळ पोचणार आहोत. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो, जेव्हा पहिल्यांदा आलो होतो ना फर्स्ट टाइम रायगडावर किल्ल्यावर, तेव्हा जेव्हा महादरवाजाजवळ पोचलेलो ना, असं वाटलं का पोचलो किल्ल्याजवळ, बाबा बाबा म्हणजे पोचलो. पण नंतर समजलं अजून वरती गेल्याच्या नंतर समजलं का नाही तेवढाच वरतीचा रस्ता आहे बाबा बाबा. बाकी नंतर चढलो आम्ही, कारण की फर्स्ट टाइम होता. आता आम्हाला माहिती आहे भरपूर वरती अजून चढायचं आपल्याला. समोर महादरवाजा आलेला आहे, हे बघा. फायनली महादरवाजाजवळ पोहोचलोय. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
नजारा बघ, कडक ना, एक नंबर फॉग, कडक. कडक कडक. मित्रांनो, मोफत असा महाप्रसाद म्हणजे नाश्त्याला उ- अं, काय रे, पोहे आणि टी, चहा आहे, चहा. हे बघा पोहे मस्त ना, बघूया टेस्ट करून थोडस.
गरमागरम पोहे, गरम बाई, गरमागरम खाऊन घे.
गरमागरम एक नंबर, मस्त असा सुविधा आहे इथं, मस्त भारी वाटला, जाम भारी जाम भारी असं टणटणीत असं पोहे एक नंबर, एक नंबर. बा सर्व करता चिकार पोरा करता बा, मस्तच आहे, शपथ मस्त आहे आणि गरमागरम आहे.
खरंच मस्त लागतंय. मेन म्हणजे झालं काय, दोन तास दोन अडीच तास चढाई केली, पाऊस पडला, त्याच्यामुळे थकल्यासारखं झालंय, त्याच्यामुळं पोहे जाम भारी लागतात.
हम्म एक नंबर. आणि आम्ही आणले चटणी आणि भाकर, ते पण गावाच्या नंतर. हा अजूनपर्यंत आता काहीतरी आता पालखी निघणार आहे ना होते.
शिरकाई देवीचं पूजन, नंतर पालखी, ध्वजारोहण झालं, ध्वजारोहण.
चालेल, शिरका देवीचं पूजन करायचं पहिले आपल्याला आणि नंतर पालखी वगैरे काय जे काय फंक्शन तुम्हाला दाखवून मी. तर कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फायनली रायगडावर पोहोचलोय आणि फॉग बघा किती आहे, कोण काही दिसव नाही. तर जाऊया आपण पुढं.
आणि हिंदूंमध्ये राष्ट्रीयत्व नाही. आज ती परिस्थिती उद्भवली आहे.
राहुलने आपल्या माणसां म्हणजे त्याच्या ओळखीचा एक माणूस होता, त्याने उत्तम सोय अशी केलेली आपल्यासाठी. बघा टेंट आहेत कडक एकदम. चेंज करायला चाललो होता मी टेंट मध्ये.
कसा आहे? एकदम भारी आहे का नाही? जाम भारी राहुल, thank you. खरोखर भारी वाटलं. आणि इथं आलो आणि थोडासा आपण म्हणजे चेंज करायला कुठेतरी भेटला, भारी वाटलं. Thank you. तर लगेच आम्ही चेंज करतो लुक आमचा आणि भेटूया नंतर तुम्हाला मस्तपैकी.
केंद्रीय पुरातत्व विभागाचे किल्ले अशा ठिकाणी कोणतीही पशु हत्येची बंदी असताना विशाळगडावर मात्र पशु हत्या.
आमच्या सर्व मित्रांनी आता टोपी घेतलेली आहे. मस्त वाटतंय का? भारी वाटत असेल तर जरा लाईक बी करा रे. हे बघा, यांनी जयेशनी सगळ्या बी घातली टोपी. बाबा बाबा, चल रे जाऊ चल. काय बेकार पाऊस आला ह्यो.
उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
कानात राड ऐकून ऐका, जिथे तुम्ही उभे हे हिंदवी साम्राज्याचं सिंहासन, जिथे आपण बसलोय ही हिंदवी स्वराज्याची जागा, राजधानी रायगड, दुर्ग दुर्गेश्वर रायगड ज्याला आपण म्हणतो, त्या दुर्ग दुर्गेश्वर रायगडाला पकडण्यासाठी.
काठी बघा काठी एक समोरच टकमक टोक आहे. हे बघा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा एक नंबर. बाप रे बाप, बाबा बाबा. पण सध्या तिथं बंद केलाय, जावाचा म्हणजे बंद केलाय, डायरेक्ट अलाव नाही आहे का माहिती नाही. तर आता सध्या चाललो ना आम्ही दर्शन घेवायला, तर चला जाऊया. हे सर रे जाऊया, दर्शन घेऊया. व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर. हे बघा जगदीश्वराचं मंदिर आहे आणि महाराजांची समाधी पण आहे समोर. बाबा बाबा दर्शनाला गर्दी बघा भरपूर आहे. हर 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 हर.
इंदुलकरांचा शिलालेख आहे बघा.
हमरे पास
काय फोटो
मित्रांनो, भयानक अशी गर्दी रायगडावर वाढलेली आहे आणि फॉग पण आहे ना एकदम बघा, लय लय म्हणजे लय वाढलेला आहे. आणि जसं आम्ही दर्शन घेतला श्री जगदीश्वरांचं जगदीश्वरांचं दर्शन घेतलं आम्ही आणि आता आम्ही लास्ट म्हणजे सगळा रायगड एक्सप्लोर केलेला आहे. आता आमचा जेवाचा टायमिंग झालाय, जेवायला जाऊ आता आम्ही. म्हणजे काय आता चटणी भाकरची काय आणली ती खाव आणि जिथं राज्याभिषेक झालेला आहे तिथं पाया पडू आणि तिकडनं आम्ही नंतर घरी निघायला जाऊ. म्हणजे म्हणजे परतीचा प्रवास चालू करू आम्ही आमचा. पण आता सध्या फॉग एवढा आहे तर बघा, राहुल पण दिसत नाही, आवरा फॉग आहे. तर आपण नंतर भेटूया, तुम्ही कनेक्ट राहा. अजूनपर्यंत आपल्याला लय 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 जावायचं आहे, लय जावायचं आहे. तुम्ही कनेक्ट राहा फक्त.
ही तुमची वारी झाली. म्हणजे आम्ही नेहमी सांगत होतो सुधीर भाऊ, अरे संत मंडळी आमची सांगतात जन्माला येऊन एकदा तरी पंढरपूर आळंदीची वारी करावी. आम्ही सांगतो करा. आता आमचा तरुण वर्ग तिरुपतीला दर सहा महिन्यांनी जातो, एवढा मोठा लाडू घेऊन येतो, आशीर्वाद घेऊन येतो. काही लोक आमचे शिर्डीला जातात तीन महिन्यांनी, आमच्या महिला भगिनी तुळजाभवानीला जातात, महालक्ष्मीला जातात, बरेचसे गणेश भक्त आहेत ते आपल्या काही मंगळवारी जातात, काही येणारे आपल्या वारीला जातात. आता आम्ही एकच सांगतो तुम्हाला, एकच सांगतो, जा तुम्ही पंढरपूरला जा, आळंदीला जा, तिरुपतीला जा, कुठेही जा, पण आमची विनंती आहे की जन्माला येऊन एकदा तरी या रायगडावरती यावं, ही तुम्हाला सगळ्यांना आमची विनंती आहे. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद गोगावले सर. यानंतर
पालकमंत्री.
आजच्या आजच्या कार्यक्रमाला, पवित्र कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा लढाई झाली आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं या उमरखिंडीमध्ये पहिला जगातला हातात धनुष्यबाण असलेला पुतळा शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक उभारला जातोय. त्या संदर्भात देखील माननीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. आणि दुसरी जी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की दादानी असेल, एकनाथ शिंदे साहेबांनी असेल, सगळ्या शिवभक्तांची मान्य केलेली आहे, ती म्हणजे या रायगडच्या पायथ्याला पन्नास कोटी रुपये खर्च करून देशातली सगळ्यात उत्कृष्ट शिवस्मृती आपल्या सगळ्यांसाठी, महाराष्ट्राच्या शिवभक्तांसाठी महाराष्ट्र शासनानं करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सुनील भाऊ तुमचं देखील
श्री एकनाथराव शिंदेजी, माननीय शिवभक्त उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंतजी, आदरणीय खासदार तटकरेजी, आमच्या कॅबिनेट मधल्या भगिनी आदितीताई तटकरे, श्री गोगावलेजी, मंचावरील सर्व आमदार प्रमुख व या कार्यक्रमाला उपस्थित भामरागड पासून रायगडापर्यंत असणाऱ्या महाराष्ट्रातील माझ्या सर्व प्रिय प्रिय शिवभक्त बंधूंनो आणि मी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाच्या एक सैनिक सांस्कृतिक विभागाचा मंत्री म्हणून.
आता वर्षी टोटल वर्षी खाली आहे ना चालत आलोय, आवरा चाललोय ना, पाय नुसतं कापथान डायरेक्ट कापथान. चला तर मित्रांनो, सुखरूप घरी पोहोचलो. जसं रायगडला गेलो, एक दिवसाची ट्रिप होती, म्हणजे नाईटला जाऊन सकाळी जाऊन दुसऱ्या दिवशी घरी यायची अशी ट्रिप होती. ते आम्ही सुखरूप पोहोचलोय. जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असा शेअर करा. आणि जाम असं दमलोय कारण की दोन वर्षांची ट्रिप होती आपली. चला बाय बाय, thank you.